चार राज्यांचे निकाल लागल्यानंतर भाजपचा प्रचंड आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळे भाजपने आता लोकसभेची जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यासाठी भाजपने जिल्ह्या जिल्ह्यात तयारी सुरू केली आहे. भाजपला निवडणुकीत मिळणारं यश कायम असल्याने भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या नजीकच्या काळात वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये महाभूकंप येण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री Ashok chawan भाजपमध्ये लवकरच प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळतात. भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हा दावा केलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी मुख्यमंत्री Ashok chawan हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्याची प्रतिक्रिया नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
Ashok chawan देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. माझ्या माहितीप्रमाणे Ashok chawan हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील.
काल गुरुवारी बावनकुळे नांदेड दौऱ्यावर होते. मुखेड आणि नांदेड शहरात त्यांनी 100 सुपर वॉरियर्सची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी Ashok chawan भाजपात येण्यास इच्छुक असल्याचं कार्यकर्त्यांसमोर सांगितल्याचं खासदार चिखलीकर म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.